गेल्या दहा वर्षापासून अमरावती जिल्हा तिवसा तालुक्यातील भांबोरा येथील शेतकरी दिनकर खंडार यांच्यासह अनेक शेतकरी अप्पर वर्धा धरणाच्या कालव्याच्या पाझराने त्रस्त आहेत. तरी देखील कालवा विभाग याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सध्या रब्बी हंगामातील पिकांसाठी अप्पर वर्धा धरणातून कालव्याला पाणी सोडण्यात आले, मात्र या कालव्याला ठिकठिकाणी भगदाडे पडले असून हा कालवा अनेक ठिकाणी लीक झाला आहे. त्यामुळे या कालव्याच्या पाझराच्या पाण्याने शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी साचत आहे. त्यामुळे कालव्याची दुरुस्ती करावी व होणारे शेतकऱ्यांचे नुकसान थांबावे अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.
हां, नमस्कार. माझं नाव म, दिनकर दयारामजी खंडार अ, असून अ, माझं शेत मौजा भांबोरा, अ, तालुका तिवसा, जिल्हा अमरावतीमध्ये एकशे चौसष्ट गट क्रमांक आहे. ते मुख उजव्या मुख्य कालव्याला लागून असल्यामुळे म्हणजे मुख्य म- धरणापासून जवळपास पन्नास ते एकावन्न किलोमीटरवर माझं शेत आहे, मुख्य वर्ध मुख्य धरणापासून. तर ते गेल्या दहा वर्षापासून जवळपास मला म, रब्बीसाठी कोणतंही उत्पन्न होत नाही. मी पेरून पाहिलं, ट्राय केला. माझं सव्वा सात एकर शेत आहे, पैकी त्याच्यापैकी पाच एकर शेत तर जवळपास अ, दरवर्षी जातेच. यावर्षी मी ट्राय करून पाहिला, अ, प्रयत्न करून पाहिले, पण शासनाकडे अनेक तक्रारी केल्या. थातूर मातूर एक म, दोन वर्षाच्या आधी एक कॅनलला लागून नाली काढून दिली, त्यांनाही पाणी काही उपयोग झाला नाही. तरी माझं शेत अ, तर वारंवार मी तक्रारी करून राहिलो, फोटो पाठवून राहिलो. शासन स्तरावर कुठलीही याच्यात ठोस अशी उपाययोजना काढली नाही. येतात, पाहून जातात, आमच्याकडे नाही. आणि शाखा अभियंता म्हणते आमच्याकडे नाही, हे मोठं काम आहे, कार्यकारी अभियंताकडे जा. तिकडे गेलो, त्यांनी पाहणी केली, पण त्याची थातूर मातूर चौकशी केल्याशिवाय काही नाही. आता त्यांनी जे सी बी आणली होती काल परवा वगैरे. आम्ही ह्या ओल्यात कसं जे सी बी करणार आहे आणि का काय करणार आहे, कसं क- काम होणार आहे, मी साहेबांना दाखवलं. तुम्हाला करायचं असेल तर करा म्हटलं, माझी ना नाही, पण थातूर मातूर करू नका. एक तर माझं अ, एवढं क्षेत्र असल्यामुळं, संयुक्तिक क्षेत्र असल्यामुळं मी अपंग श शेतकरी आहे. याच्या भरोश्यावर माझा उदरनिर्वाह चालते आणि मुलांना बाळांना काय करायचं? दरवर्षी माझं अतोनात नुकसान होत आहे. त्यांना सांगितलं मी, मला नुकसान भरपाई द्या. गेल्या दहा वर्षापासून मी जर इतकं जर हे का काकूत करत असेल तर कालवा नेण्याबद्दल, पाणी नेण्याबद्दल शेतकऱ्यासाठी नेते याच्यात माझ्यात कुठलंही दुमत नाही, कारण.